हाय, हॅलो, नमस्कार. मी Neha. खूप मनापासून स्वागत आहे तुम्हा सर्वांचं आपल्या नवीन एका ब्लॉगमध्ये. सो फ्रेंड्स, गुड मॉर्निंग. आता वाजलेलं आहे 6:30 आणि माझी घाईघाई चालू आहे, कारण की माझी LICची मीटिंग आहे, ती म्हणजे नगरमध्ये. सो त्यासाठी मग मी आता मस्तपैकी ब्रेकफास्ट बनवत आहे आम्हाला मध्ये करण्यासाठी. सो मस्तपैकी तर पोहे भिजत घातलेले आहेत आणि इथे सर्व आता चहा वगैरे ठेवलेला आहे. तुम्हाला दाखवते. माझी पोह्याची तयारी सुरू आहे. ओके, आणि इथे पोहे भिजत घातलेले आहेत. सो आता इथे यामध्ये टाकते आणि ते बनवते पटकन. इकडे ठेवलेला आहे चहा, दूध, काय चालू आहे. सो आता इथं ऑलमोस्ट पोहे रेडी आहे आणि आता इथे वाफेवरती मी पोहे ठेवत आहे. आता हे सगळं मिक्स करून घेते आणि त्यानंतर झाकून ठेवते. इकडे चहा पण रेडी आहे, वाफेवरती ठेवते. सो फ्रेंड्स, आता आम्ही निघालेलो आहे आणि मी मस्तपैकी नाश्त्यासाठी पोहे वगैरे घेतलेले आहेत आणि मस्तपैकी आता आम्ही रेडी झालेलो आहोत. म्हणजे ॲक्च्युली मी रेडी झालेले आहे, हे मला सोडवायला येत आहेत आणि आता आमची गाडी निघालेली आहे. सो ते आता थोडंसं अंतरावरती येत आहेत आणि मग तिथून मला पिकअप करतील आणि आम्ही इथून निघणार आहे. सो आता चला पुढे जसं जसं जाऊ, त्याच्या ठिकाणी पोचल्यानंतर मी तुम्हाला ते शो करेनच. माझ्यासोबत तुम्ही प्रवास करा. Let's go.
हे चाललेलो आहे आम्ही यशराज फॅमिली रेस्टॉरंटला.
नंतर गाणं लावणार का तू याला?
यशराज मस्त आहे.
इथे बसलेले आहेत तरळकर सर, इकडे आमचे ड्रायव्हर जगदाळे सर.
हो की सायकल.
हे आमचे सगळ्यांचे
पालन करता आम्हाला पोचवणार आहेत.
चालक मालक सगळे.
चालक मालक.
पुतळे मॅडम.
हे बघा, आमच्या किती मॅडम सिरियस झालेले आहेत, फारच पोचण्यासाठी अतिशय उत्सुक झालेले आहेत.
हा, एकदम उतावीळ झालेले आहे.
<laughs> उतावीळ झाले फार. आ?
आम्ही सांग.
ते तिथून ट्रॅक्टर टाका की कोणाला.
आम्ही अख्खा मसूर खातोय.
हे पवन चक्की बघ दिसल्या.
हा, हे बघ, हे पवन चक्कीचं काढ.
हो, पवनचक्की किती लांब आहे त्या
हे बघा, ते बघ दिसल्या दिसल्या.
सुपर.
पवनचक्क्या, दिसणार पण नाहीत व्हिडिओ.
अगं नाही, जवळून दिसतील ना हो, है ना आपल्याला
पुढे दिसतो जरा.
कुठे
जाणार ना आपण. थांब जरा, आता ते बंद कर.
नाही तर तिथं गाडी देऊ आपण.
आपण पवनचक्कीला जाणार आहे का तिकडे?
जवळून दिसणार ना हो, अजून आता आपण पोहोचलोय, असं काय करताय?
टोपी घालू का? टक्कल दिसतंय. टोपी घालू का?
आहेत ना केस.
अगं जवळून दिसणार आपल्याला, अजून आपण चाललोच आहे.
येस. तर आता आम्ही जात आहोत फ्रेंड्स नगरला आणि आमची आहे मस्तपैकी LICची मीटिंग. छानपैकी आम्ही जाणार आहे, मस्त मीटिंग अटेंड करणार आहे, जेवण करणार आहे मस्त छानपैकी. आणि अजून काय काय प्लॅन आहे आपला?
आणि आता गणपती दर्शन पण करायचं आहे आपल्याला.
हो,
रांजणगाव गणपती दर्शन आणि शनी शिंगणापूर.
येस, आम्ही इथे पण करणार आहे छानपैकी. बघू आता आमचा प्लॅन चाललाय शिर्डी किंवा कुठला शनी शिंगणापूरला.
शनी शिंगणापूर.
बघू आता कसं प्लॅन ठरतोय.
देवगड पण भारी आहे पुढं.
आ
नेवासा फाट्याला देवगड पण छान आहे.
देवगड
लांब लांब पडणार ना.
देवगड हा नाही, त्या शनी
बघू आता हे आमचे.
हो, काय आहे, 15-20
शिंगणापूरपासून कमी आहे ते.
बर,
किलोमीटर म्हणजे जे काय असेल ना ते होऊन जाईल आपलं. शिर्डी लांब
हा
ते बंद कर की आता.
पडेल आपल्याला.
बरोबर आहे, चालेल.
असू द्या हो.
बघू आता कसं काय नियोजन होतं आमचं त्याप्रमाणे. ओ, तुम्हीच मला बोलले होते कॅन आहे, नुसतं हसू नका, बोला.
आता तिकडचं पवनचक्कीचं करणार.
पवनचक्की, पवनचक्की किती लांब आहे. काय राव, काय फ्रेंड्स आहेत
अगं मग त्या जवळून दिसणार, थांब जरा.
हो, मी
हे. डोंगर डोंगर देखावा.
ठिकाण होतं ते.
हा, जाऊ ना देवगड, तेच म्हणणार होते,
देवगड
एक पण झाड व्यवस्थित नाही.
दत्ताचं आहे का काय? जाऊया.
खुश आहे हा दत्त महाराजांचं.
दत्ताचं चालेल.
खुश होणार बघितल्यावर सगळे.
बर बर.
लय पॉश आहे मला, मी बघितलं.
नाही, मी नाही बघितलं मग.
युट्यूबला टाकून बघा त्याचे फोटो.
कुठलं?
दत्त देवगड.
देवगड, देवगड.
दत्त.
देवगड नगर महानगरपालिका येथे स्वागत करीत आहेत आमचे अहमदनगर उर्फ अहिल्यानगर.
नगार नगार हे अहिल्यानगर उर्फ नाही, आता अहिल्यानगर नामकरण झालेलं आहे.
एक फोटो काढ.
अच्छा, नामकरण झालेलं आहे.
ए, एक फोटो काढ.
काढला की.
स्ट्रेटच जायचं ना आपल्याला मॅडम?
स्टेटसला ठेवायचं मला.
सरळ जायचं ना?
हो, सरळच.
सरळ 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 सरळ.
मॅप लावे आता. लावू का मी?
हो, मॅप लावा
थांबा जरा.
मॅप लावा.
नाहीतर.
सो आता इथे आम्ही मीटिंगच्या ठिकाणी पोचलो आहे आणि आता इथे आमचं चालू आहे ब्रेकफास्ट. खूप छान ब्रेकफास्ट आहे.
नाश्त्याचं दिसत.
सो फ्रेंड्स, आम्ही आत्ता आलेलो आहे अहमदनगरमध्ये आणि ज्या ठिकाणी आमची LICची मीटिंग आहे ना, तिथे आता आम्ही आलेलो आहे आणि आता मस्तपैकी आता आम्ही नाश्ता करतोय. तर खूप मस्त नाश्ता आहे हो ना. इडली आहे, त्यानंतर चटणी आहे, सांबार आहे, मेदूवडा आहे, असं खूप छान नाश्ता आहे. आणि सगळेजण LIC members इथे बसलेले आहेत, सगळे कलिग झालेले आहेत आणि इथे सुद्धा सगळीकडे चाललेलं आहे मस्तपैकी सगळ्यांचा नाश्ता करणं वगैरे. आणि इकडे आमचा कार्यक्रम असणार आहे थोड्याच वेळामध्ये. आता आमची मीटिंग होणार आहे चालू. सो आम्ही मस्त आता एन्जॉय करतो. आता पहिल्यांदा पटकन फुल नाश्ता करतो. चहा पण घेणार आहे ना आपण? चहा पण घेणार आहे. चला, आता आम्ही पटकन नाश्ता करतो, फुल आमचं पोट भरतो आणि त्यानंतर बोलते तुमच्याशी काहीच वेळानंतर.
तिथंच येणार आहे आपण ना जेवायला?
अरे हो.
जेवायला येणार आहे. लवकर यायचं मीटिंग संपायच्या आधी. आम्ही गोव्याला तसंच केलं होतं, फिरायचं पण होतं ना.
सो फ्रेंड्स, आता आमचा नाश्ता झालेला आहे, मस्तपैकी फोटो सेक्शनसुद्धा झालेला आहे आणि आता मीटिंग सुरू सुरू होत आहे काहीच वेळामध्ये. सो ते अनाऊन्स करतायत की या म्हणून लवकर. तर आता आम्ही जातोय हॉलमध्ये आणि चला जाऊयात आणि मस्तपैकी काहीतरी लर्न करूयात आणि छानपैकी तुम्हाला सुद्धा दाखवते की मीटिंग कशी आहे ते. Let's go.
नमस्कार साथियों.
तर आमची मीटिंग झालेली आहे आणि आता आम्ही निघत आहोत जेवणाच्या हॉलकडे.
आणि आता इथे आमचं जेवण झालेलं आहे आणि जेवण झाल्याच्या नंतर मॅडम सूप घेणार होते आणि मी आईस्क्रीम घेणार होते. सो बघत होतो आम्ही की ते कुठे आहे आईस्क्रीम आणि सूपचं. सो इतकी त्यांची मांडणी ठेवण्याची जी होती ना, इतकी सुंदर होती ना, बघू शकता तुम्ही, खूप छान. मला फार ही पद्धत आवडली आणि बुफेच पद्धत होती. आता बघा ना, हे सुद्धा किती छान गोल्डन असे भांडी आहेत आणि त्याच्यामध्ये सगळं त्यांनी ठेवलेलं आहे. पण ते ठेवण्याची पद्धत वगैरे मला फार आवडली. सो जेवणाचा व्हिडिओ मला नाही बनवता आला कारण की खूप घाईघाई झाली आणि जागा पण नव्हती. सो त्याच्यामुळे मग मी म्हटलं की जाऊ दे, स्किप करूयात आपण.
सो फ्रेंड्स, आता आम्ही जात आहोत आईस्क्रीम घेण्यासाठी. मॅडमनी घेतलेला आहे सूप. आमच्या मॅडम फेवरेट आहे सूपसाठी.
हम्म, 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 हम्म,
जेवण झाल्याच्या नंतर सूप पित आहे, उलटं सुलटं सगळं. आणि माझं मात्र आहे फक्त आणि फक्त उलटं, नाही नाही सुलटं.
हम्म. आईस्क्रीम कुठे?
आणि इथे आलेलं आहे आईस्क्रीम आणि आईस्क्रीम इतकं छान होतं ना, मी अक्षरशः परत दुसऱ्यांदा सुद्धा वेळसुद्धा घेतलेला आहे.
काय नको भजी नको, भेळ नको आम्हाला.
नाही, मी सांगते चहा पाण्याची, परत म्हणलं मॅडमच्या भागात आलं, परत उद्या बोलताल मला सगळेजण.
नाही नाही, तुमचं देवगड बघून होणार नाही, लक्षात घ्या मग.
नाही म्हणतीये, परत म्हणतात एवढे आले आणि नाही का मॅडमनी काय नुसती सांगते करून येऊ लगेच
बोला बोला, मन व्यक्त करा, मी टाकणार आहे सगळं. तर
काही नाही,
MIDC आहे.
फ्रेंड्स बघू शकता तुम्ही अशा खंडातले मोठे मोठे
आम्हाला चहा पाणी आम्ही
अहो रिपोर्टर आहे तो इथला
रणगाडे.
जबरदस्तच आहे टँक.
नगरचा.
बापरे, याच्यामध्ये टाकायचे का
जबरदस्त रणगाडी.
हॅलो, रिपोर्टर आहे तो इथला, माहितीये का?
बॉम्ब? का?
हो, असंच फिरायचं का चालत फिरायचं?
नाही, पुढं असणार ते काय तिकीट
असेल ना हो, लय लांब नाही ना?
नाही नाही, जायला दिलंय ना.
तिकीट वगैरे पण असेल काहीतरी.
हो, कसलं जंगल आहे पण आतमध्ये
आतमध्ये वेगळे असतील आहे ना.
असेल ना काय 50 रुपये तिकीट असेल.
वेगळे असत. हे काय इथे लावलेत ना चित्र, शेरमन नाव
अजून 2 मिनिटं लागतील इथून.
हे बघ, शेरमन तिथं विजयंता होतं.
पण दिले त्यांनी. इथे काय आहे? हा, हे काय स्टुअर्ट.
हे फोटो काढायला परमिशन असेल का गाड्यांचे?
सुरत सुरत
सूरज स्टॉल.
स्टुअर्ट. हा, याचं काय?
1 मिनिटला अंतर.
फरिया बाग पॅलेस.
अलिबाग.
ए मग हेच रणगाडे आहेत का?
रोड रोड
का आतमध्ये पण आहे?
अरे हेच वाटतं, बघूया आता आतमध्ये काय
होय हो.
आतमध्ये पण असणार आहेत.
आता आता असतील.
आमच्या
हे कुठलं तर रडार मध्ये येत नाहीये काय तर.
हे का?
हा हा एरिया कुठं तर रडार मध्ये येत नाही ना वर्ल्डच्या, त्यामुळे इकडे सगळ्यात जास्त टँक, कुठं पण युद्ध झालं ना तर इथून रेल्वेने टँक लोड होतात आणि जातात.
हा, इकडे ठीक. लोड होतात आणि जातात ना.
हा का?
कार पार्किंग आहे इथं.
रडारमध्ये कसं तर इकडे काहीतरी भूमिगत पण आहे काय.
मग ती तेच म्हणले आशिया खंडातलं नंबर 1 आहे.
नाही, इथं कार टँक parking इकडं आहे वाटतं साईडला.
Welcome welcome. हां,
समोर पुढे कार दिसती बघा.
नाही नाही, घ्या ना पुढं.
रोड आहे तोपर्यंत चला. हां,
हो आहे ना रोड है
रोड दिसते मला.
ओ, इथं
ना?
नाही, रोड आहे पण इथं पार्किंग कार म्हणून टाकलं.
पार्किंग दिसत. नाही नाही, पुढे नका घालू.
एक कार दिसते ना तिथं, ते काय
हा,
दिसते कार
काय.
त्या इथं घेऊया साईडला.
तिथे लावूयात पण.
हा हा, हो, म्युझियम दिसतंय, पार्किंग कार.
सो फ्रेंड्स, आम्ही आता आलेलो आहे टँक musuem येथे, जे की अहमदनगर येथे आहे.
हो लय लांब नका लावू. ए Neha, हे बघ हे पक्षी
म्हणजे आमचं जे जिथे मीटिंग होती ना तिथून खूप जवळ होतं, ॲक्च्युली 5 किलोमीटरच्या अंतरावरच होतं. सो त्याच्यामुळे आम्ही प्लॅन केला इथे येण्याचा. त्यानंतर आम्ही पुढे अजून खूप खूप छान छान ठिकाणी जाणार आहे. आणि फ्रेंड्स बघा ना, इथे किती सुंदर पक्षी आहेत. कुठले पक्षी आहेत मॅडम हे? पोपट आहे का?
बहुतेक. आणि रणजीत.
ओ, इतके वेगळे वेगळे कलर आहेत ना त्या पक्ष्यांचे, तुम्हाला दाखवते मी जवळून.
हो हो हो.
हां,
हो, काय ससा आहे का ससा?
नाही पक्षी आहेत, बघायला या ना, वेगळे वेगळे कलर आहेत. पिवळा कलर आहे, त्यानंतर मोरपंखी कलर आहे. हे बघा, मस्त आहे.
काढा काढा, मग खर्च एकत्र मांडू आपण.
अरे शपथ, केवढे सुंदर पक्षी आहेत बघा ना, केवढे वेगळे वेगळे कलर आहेत त्यांना.
अरे हा, वेगळे वेगळे. अरे वर बघा, पाणी ठेवलं.
आणि मटके पण ठेवले त्यांना, त्याचे पाणी त्यात ठेवलेलं आहे आणि धान्य पण ठेवले खायला.
लव बर्ड.
मस्त आहे ना.
वर बघा, वर बघ, वरचा दिसला का वरचा टॉपचा?
कुठं आहे? आणि त्यांचं घरटं बघा ना. अय पोपट पोपट
हा, इकडे.
कुठे? तिकडे कबूतर आहेत का?
बरेच आहेत.
या या या.
हो हो.
हो, गाडी नाही काढली.
वाव, पांढरे कबूतर. हाय कबूतर, कसा आहे तुम्ही? हॅलो. चला आता तिथे मॅडम बसलेत ना, तर त्या ठिकाणी आहे तिकीट काढायचा, एंट्री तिकीट आहे. पर पर्सन अडल्टला 50 रुपये आहे, चाइल्डला 25 रुपीज आहे. सो चला. सो फ्रेंड्स, आता आम्ही आज जात आहोत आणि आता आपण आतमध्ये गेल्याच्यानंतर बघूयात जे रणगाडी आहे ते. या म्युझियमचं नाव काय माहिती आहे? Cavillary टॅंक musuem असं नाव आहे याचा. आणि इतकं सुंदर हे मेंटेन केलेलं आहे. ॲक्च्युली हा डिफेन्स एरिया आहे आणि म्हणजेच मिलिटरी एरिया. आणि आता तुम्हाला मी जे सगळं आहे सो ते दाखवते. इतकं छान तिथे सगळी असे व्यवस्थित त्यांनी माहिती लिहिली आहे. प्रत्येक रणगाड्याची माहिती सांगितलेली आहे, प्रत्येक रणगाड्याची माहितीचं प्रॉपर वर्णन केलेलं आहे. खूप सुंदर आणि इतकं सुंदर असं त्यांनी मेंटेन केलेलं आहे ना.
काय सर, या पटकन लावून पार्किंगला.
आपण वन बाय वन सगळं आता बघूयात. Let's go. तर चला फ्रेंड्स, आता आम्ही जात आहोत.
कर सर बघा.
हे माझे आहेत कलिग्स. आता आम्ही वन बाय वन सगळे रणगाडे बघून घेतो, हो ना?
हो बरोबर, नवीन ठिकाणी आलेलो आहे.
येस.
जे काही नवीन छान.
हो, किती छान मेंटेन केले ना, किती सुंदर स्वच्छता आहे, व्यवस्थित आहे.
हां, बरोबर आहे.
ओके ना मॅडम?
हो, छान केलं.
आशिया खंडात नंबर 1 रणगाडा सेंटर आहे
हो हो, अशा हां
musuem आहे.
आपल्या.
हां का, म्हणजे कुठेच नाही, ऑल ओव्हर इन ह्याच्यामध्ये.
कुठेच नाही, पूर्ण पूर्ण आशिया खंडात, म्हणजे जेवढे जेवढे आजपर्यंत रणगाडे यूज केलेले आहेत, हां, आणि जे ज्यांची गॅरंटी संपलेली आहे ते असे त्यांचं हे musuem आहे.
हां हां, musuem आहे.
हां, सगळ्यांनी विजय मिळवलेले आहेत, चांगल्या चांगल्या युद्धात भाग घेतलेला आहे असे हे रणगाडे.
कसलं सुंदर आहे ना, बघा ना केवढे मोठे मोठे आहेत हे बघा,
हो, फोटो
Neha,
केवढे मोठे.
काढूया ना.
रणगाड्यांचा एक एक फोटो काढा गवत सर तुम्ही. ती शूटिंग करतीये.
मी फोटो काढतो.
हां, मी शूटिंग करते.
तुम्ही फोटो काढा प्रत्येक रणगाड्याचा.
हे बघा कसले रणगाडे आहेत मोठे मोठे, बापरे.
मोठे मोठे.
मी एका रणगाड्याजवळ उभी राहू का सोबत जाणार?
म्हणजे हा रणगाडा आहे ना तो ना असा दगडांमध्ये, डोंगरावरती, वाळूमध्ये, कशामध्ये पण चालतो, कारण की त्याचे चाकं बघा ना कसले आहेत.
हो, थांबा सरळ कर सर, माझा एक फोटो काढा.
हां हां, पाण्यातून जाणारे, जमिनीच्या पोटातनं जाणारे, सगळे टाईपचे आहेत.
हे बघा खाली साखळ्यांसारखेच अगदी. <laughs> कशातूनही जाऊ शकतात ते रणगाडे, असे आहेत ते रणगाडे.
कशात?
आणि त्याच्यामध्ये ना ते जे आहे ना असं त्याच्यामध्ये बॉम्ब असतो ना हो? काय असतं त्याच्यामध्ये, काय असतं फायर करण्यासाठी त्यामध्ये असतं टाकलेलं.
कुठला? हा, फायर करायला,
आणि मग तिथून हां रॉकेट,
फायर करायला, लॉन्च करायला, रॉकेट लॉन्चर, रॉकेट लॉन्चर असतील, फायर असतील, सगळे.
अच्छा. आणि मग ते फायर करायचं आणि मग त्या अप टू किती किलोमीटरपर्यंत जातं लांब?
ते काय ज्याच्या त्याच्या कपड्यात ते काय 8 या 20, हा 20, हा असत आहे
5, 10, 15, 20 किलोमीटरपर्यंत I think ते जात असेल बॉम्ब, नक्कीच फायर होत असेल.
नाही नाही, हे
जबरदस्त आहे. सो चला आता मी तुम्हाला वन बाय वन असं सगळं बॅक साईडच्या कॅमेऱ्याने दाखवते.
म्हणजे आता आता कसं आहे, आता नवीन तंत्रज्ञान आलेलं आहे ना, आता नवीन डेव्हलप झालेले आहे. आता युद्धात आपण वापरतो ना आपण, हे पूर्वीपासूनचे जे रणगाडे आहेत ते म्युझियममध्ये त्याच्यासाठी ठेवलेले आहेत.
हां हां हां, ठेवलेले आहेत. अच्छा, चला मॅडम काय बघताय?
सगळे चार इथं मिळून एक फोटो घ्या ना.
ओके चालेल. चला आता मी तुम्हाला बॅक साईडच्या कॅमेऱ्याने दाखवते की कसे आहेत ते जवळून. सेंचुरियन बहादूर, बहादूर, हां अच्छा अच्छा, हां,
सेंचुरियन बहादूर रणगाडा हा युद्धात वापरलेला एक पूर्वीचा रणगाडा आहे.
अगे जगदाळे नाही आले.
मोटर लागतात ना, ते आम्ही बनवलेले आहेत.
हो का?
मी काम केलेलं आहे ना याचं.
ओढणी बघे मागून लोळतीये.
अच्छा, याच्यामध्ये हां
ह्याचे ते हे सॅटेलाईट फिरवायचं असेल, वेव, हां,
Neha, मागून लोळती ओढणी.
हां हां, हो का?
सॅटेलाईट फिरवायचं असेल ना तर ते परत लॉन्चर वगैरे हे सगळे बनवलेले आहेत.
हां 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 हां, अच्छा. ही कसली विहीर आहे का मॅडम? हे काय आहे इथे?
कोणती?
इथे इथे हा ना, विहीर वाटतीये
हो, विहीरच दिसतीये, विहीरच आहे.
विहीरच दिसते पाण्याची,
हा ना.
पाणी आहे का पण?
बघा बघा दिसतंय ना पाणी.
चला बघायचं का? रस्ताच नाही आहे,
ते काय पाणी वगैरे हेच पाणी वापरतायत.
रस्ता तिथून होता.
वापरतायत वाटतं.
भरपूर रणगाडा आहे का?
हो ना, मी तुम्हाला जवळून दाखवते.
रणगाडे नाही आले अजून. लागलाय चिखल. आता तुम्हाला गाडीत नाही घेणार.
या रणगाड्यांना हे नंबर कसले?
ते त्यांचे Model number.
T74394. हा का?
चिखल पुसावं इकडं कुठं.
आता काही जणांना नाव, काही जणांना नंबर.
काही जणांना नाव आहे, काही जणांना नाव.
आता एकाच नावाचे दोन आले की त्याला दुसऱ्याला नंबर.
हो, आता याला नाव काय आहे?
एच काहीतरी दिलंय ना, जी सी एच आहे.
ह्याला ते काय लिहिलंय?
चिहा.
चायनाच आहे, चायना.
हा चाय
चिहा.
चायना.
चायना आहे का?
ची हा ची हा.
नाही, सी हा चायनाच आहे.
दुश्मनांचे पण भेटलेले असतात ना, सोडून
हा, मग तो
असं का?
पळालेले असतात ना.
चायनाचाच.
हो
हे बघ, इथं musuem आहे आतमध्ये.
हो. हॉल नंबर 2
हो, तो बघा ट्रकासारखा जुना बघा, इंग्रजांच्या काळातले हे
हा हा
कुठला हो?
हे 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 ट्रक, हे बघा, हे हे
हा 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 हा
अच्छा, हां
हा ट्रक टाईप. म्हणजे हे कसे, हे जमिनीवर
हो.
हां. अच्छा, हे जमिनीवरती चालणार आहे.
जमिनीवरून चिक चालणार याचे.
हम्म, हम्म.
होय, बघा हे इथं आपल्याला आतमध्ये बघायचंय.
प्लेन जाग्यावर फक्त हे चालणार आहे.
हम्म, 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 हम्म. आणि आता हे काय मेमरी हॉल नंबर 2 आहे इकडे.
हे बघा, हे LIC वाले आहेत ना,
हा चला, तिथं
चला आता
तिथं मेमर आहे.
काहीतरी असेल चांगलं.
आतमध्ये जाऊन बघूयात काय आहे ते.
हे बघा, हे हे बघा.
हे कसलेत ना, हे कसं दगडात ना डोंगरावर पर कशावरती पण.
डोंगरावर हा, हे कशावर नबी जातात झाडा की.
अ माझा इथे एक फोटो काढा.
उभा राहा.
गवत सर नाही नाही हातात एक फोटो काढा.
काढते.
काट काट.
जवळ जाऊ का त्याच्या?
हसा हसा की, हसा हसा.
नाही नाही, जवळ जाते का वर जाऊन बसतो?
बसू.
माझा एक काढा. हा
ए थांब, जवळ जवळ.
जाऊ शकता वाटतं त्याच्यावर पण.
हा हा तुम्ही मी वर
ए
तुम्ही काय करा, का बसता तिकडे बसा आणि ती तिकडे बसतील आणि जगदाळे सर तुम्ही सेंटरला जाऊन बसा.
ए असं धरू का?
खरंच चाललंय का?
वरती का
ए बघ असं. ए
हा, आता त्याला ओढतं का? हा.
आमचे चांगले आहेत, तुम्ही चांगले.
शपथ, काय हे,
असं हे वर्ल्ड वर्ल्ड फ्लॅग.
ए बघ झेंडे.
काय हे असलं बघ.
आणि शपथ ह्याचं मी आता व्हिडिओ
ए सर, काय माहिती का, हे त्यांना मिळालेले पुरस्कार, त्यांनी केलेली
अवॉर्ड पोस्ट.
ए हे बघ, इथं
हे बघा,
कामं,
लिहिलंय दाखव.
हो हे हे बघा, वाचा ना, हे कुठलं हे बघा,
हे सगळं लिहिलंय.
बारकाईने वाचलंय.
armoured regiment 53 armoured regiment Dastur Ishan Vijay.
दस्तूर ईशान विजयंत मान. हे काय? सार्वत्रा यशो विजय.
आणि काही डिग्री आहेत ती.
वाव, मस्तच, खूपच सुंदर आहे. आणि हे बघा, शौर्यमेव जीवनमचे झेंडा.
हे झेंडे आपलेच आहेत का?
नाही मॅडम, हे सगळ्या देशांचे आहेत, वेगवेगळ्या देशांचे आहेत.
नाही नाही, वेगवेगळ्या देशांचे आहेत. नाही नाही, ते रेजिमेंटचे असतात.
हो का?
मराठा रेजिमेंट वगैरे असं तसं आहे ते बहुतेक.
अच्छा, हे हर मैदान फतेह.
रेजिमेंटने कुठल्या कुठल्या वापरलेल्या ते ते
हो, हे कोणी कोणी हे त्यांची नाव आहेत ना.
हा,
COL म्हणजे काय असतं? COL
अहम वीर युद्ध
ती नाव आहे ते COL.
थाळे, one for all, all for one.
COL म्हणजे काहीतरी असेल.
Toofan e Hind regiment, सर्वद विजयी.
हे लेफ्टनंट जनरल COL म्हणजे हा.
मग तेच COL म्हणजे काय?
आता आमच्या मिलिटरीवाले आहे का सांगतील विचारलं तर.
भारी आहे सगळे युद्धाचे.
जंग के जवाहर विद्या विनय वीरता. वाह, मस्तच. मॅडम एवढं उत्सुक आहेत, अगदी त्या रणगाड्याच्या वर जाऊन बसलेत.
थांबे ड्रेस.
फोटो चांगला काढला.
युद्ध करायला कुठे गेलते म्हणतील सर. थांबा, इकडनं काढते. हे दोघं जण पण.
उडी मारा.
हो नको उडी, थांबा जरा.
तीन नंबर आवाज आहे.
हा, काढला.
धरू का, धरू का, धरू का?
नको नको नको.
हा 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 बाकी काय नाही, डोकं साबूत राहिलं पाहिजे.
हो, तुमचा कसा निघणार? फुल नाही निघणार ना?
नाही ना, मी इथं येतो की, थांबा.
बाहुबली मारा उडी.
बघा मी काढला म्हणून ते काढतात ते फोटो.
चला जावा सगळे तिघ दोघ जण पण.
मागून चढायला जागा आहे.
हा, जावा दोघं जावा. ताळकर सर, मला उतरायला काढला काढला, एकदम बेस्ट.
तुला जायचंय का? माझा चांगला काढला ना फोटो?
काय काळजीच करू नका माझ्याकडनं फोटोची तुम्ही.
मी बघणार परत.
वर जा इकडे.
हे आहे रणगाडा,
हा, ही आहे रणगाडा, त्या माहिती.
ही आहे रणगाडा. तर म्हणते ना ह्याचा हा आमचा बायको तसं झालं ते.
काढा काढा, उभे राहा.
हा आमचा बायको.
हो, इकडे तोंड करा तुम्ही.
आता इकडं आधी ही काढते फोटो.
अहो काय त्या काय करा, दोघ जण त्या पाईपावर बसा.
तिकडे जाऊ काय? तर इकडे फोटो काढाल ते ना.
थांबा थांबा
चला, मी तुम्हाला वेगळ्या वेगळ्या पोझिशन मधनं घेते. हे बघा, हे दोन आमचे शूरवीर योद्धा कसे चढलेले आहेत.
थांबा. हा LIC चे योद्धा तसे
येस, LICचे युद्ध आमचे चढलेले आहेत आणि त्यांनी ठरवलेलं आहे आता पॉलिसी करायचं म्हणून रणगाड्यावर जाऊन बसलेले आहेत. चला काढू फोटो.
फोटो काढ.
ओके.
शेड हलते, रणगाडा हलत नाही.
आला का फोटो? ए डान्स नको करू. ए वेड आहे का तुम्ही? ते काय हे का काय होतंय वरातीचं हे का?
रणगाडा ऑपरेटिंग शिकत आहेत. स्नेहा मॅडम रणगाडाच ऑपरेटिंग करत आहेत.
न्या नीट घरी जायचंय, तुझा नवरा ओरडल मग.
ठीक आहे, मी इकडे बसतेच. हा,
हो, लगेच त्याला क्लिक करायचं फक्त.
तिथंच कुठं तरी बटन दाबती ती.
हेच आहे काय?
हा तेच बहुतेक.
इन्स्टंट. खाली उंदीर पण आहेत.
आहेत का?
हा आहेत की, एका दिसले.
सगळे हे माझे कलिग्स या रणगाड्याला काही सोडत नाहीये. त्या रणगाड्याला प्रत्येक जण एक एक जण फोटो काढायला लागलाय. चला आता मी माझ्या मॅडमचा फोटो काढते, मस्तपैकी एकदम स्वीट असा.
मागे इकडं
उभं आहे बाबा आता
फोटो काढणे आहे.
रणगाड्याला काय सोडत नाहीत कोणी.
हे गोल गोल फिरते ती.
चला युद्धा, काहीतरी करून दाखवा तुमचं कर्तृत्व.
ओ हॅलो, कोण आहे आतमध्ये?
हा आता का?
काढू? Smile please.
Yes.
Great.
Lahore आहे.
बाई
हे पाकिस्तानच्या इथे जे युद्ध झालेलं आणि हे इकडे भूटानच्या इथे.
हे सगळे चालक शहीद झालेले वगैरे मेजर.
वेस्ट पाकिस्तान.
हे बघा पाकिस्तानच्या बॉर्डरवर गेले. हो, तो रणगाडा विटला
काढला.
आला चांगला.
येस, don't वरी. चला, खूपच मस्त आहे ना. किती बघा ना, आज एवढ्या या लोकांनी किती मेहनत घेतली या गोष्टींसाठी, आपल्याला 50 मध्ये माहिती मिळाली.
हे नाही काय, हे बांगलादेश मुक्ती संग्रामच्या वेळी गेलेले आपले.
बिटामध्ये आल्यावर.
तुम्ही इथं आल्यानंतर मिळाले ना
काय हो, बिटामध्ये आल्यावर तुम्हाला माहिती मिळाली.
हा ना, हो ना.
Your army.
No, you are no.
Madam, हळू उतरा.
तेच की हे जाय हे बांगलादेश, भारत, पाकिस्तान, बांगलादेश हे झालं तर पाकिस्तान, बांगलादेश आम्ही त्यांचं वेगवेगळे.
हे सगळे हे का म्हणजे काय?
बरे एक वाटतं.
Cavalry,
इथे पण तेच आहे same.
आम्ही 50 दिला.
आम्ही 101 दिले.
Hudson's Horse Cavalry, the 64th Cavalry.
माझा पूजा इथलीच आहे ना.
हो, आम्ही देशासाठी मदत केली.
62 Cavalry,
हां,
आम्ही देशासाठी मदत केली.
35 Cavalry.
येस, देशासाठी.
सायली, जाऊ आम्ही. झालं आमचं बघून.
चला, आम्ही जातो पुढे. या आमच्या पाठोपाठ तुम्ही देवगडला.
देवगड आमच्या पण तिकडे देवगड आहे.
आहे ना.
ताला.
रणगाड्यांची.
अहमदनगर येथील
कताला.
रणगाड्यांची काढायलाच नाही.
musuem आहे ते.
मी पण काढतो चार फोटो.
हे बघा, यांनी गुलाब बिलाब घालून ठेवले डोक्यामध्ये. कुठनं घेतलं?
तिथनच घेतला तर कुणी द्यायना गुलाब, मग मीच घेतले. सत्कार करा ना माझा,
गवत सर.
मी नाही दिला हो, मी नाही दिला.
करा ना ना.
कसले डेंजर आहेत रणगाडे, खतरनाक. हे बघा, इथे दिलेली माहिती आहे.
अ तुमच्याकडून नकोय पण मला.
वाकर बुलडॉग लाईट टॅंक असं ह्या रणगाड्याचं नाव आहे आणि त्याची ही माहिती दिलेली आहे. असं प्रत्येक रणगाड्यासमोर ही माहिती दिलेली आहे इथे इंग्लिशमध्ये.
सगळे सारखेच येत आहे ना?
हां, प्रत्येक सगळं सारखंच आहे, थोडंफार थोडंसंच वेगळं आहे, जास्त काही डिफरन्स नाही आहे. याचं नाव आहे Sherman duplex drive, Sherman DD असं आहे हा. इथे इंग्लिशमध्ये माहिती आहे. असे आहेत हे सगळे रणगाडे. आणि इथे ना असं मस्त सुंदर असं गार्डन आहे आणि ते इतकं सुंदर असं मेंटेन केलं ना आणि फुलांच्या बागा पण भरपूर आहेत तिथे, हा ना?
हो.
येस. याचं नाव काय? क्रुझर. क्रुझर नाव आहे या रणगाड्याचा, क्रुझर. पुढे काय आहे नाव?
म्हणजे क्रूजचा असेल ना तो?
येस, क्रूजचं असू शकतं.
हा पण वेगळे.
पुढे काय? Church hill.
हो.
चर्च हिल नाव आहे या समोरच्या रणगाड्याचं नाव आहे चर्च हिल.
Churchill infantry mark.
हां, राईट, चर्चिल इन्फेंट्री मार्क 8. इकडे इंग्लिशमध्ये माहिती आहे. असं काही आहे. कलिग अजून भरपूर लांब आहेत, येत आहेत वन बाय वन.
हे बघा, विहीर आली नाही. हा बघायची होती
सो आम्ही तोपर्यंत पुढे आम्ही दोघीजण आलेलो आहेत बघण्यासाठी.
विहीर बघायची होती आपल्याला.
तर आता आपण एक जवळून एक खूप सुंदर असा रणगाडा आहे, मातिल्दा असं नाव आहे त्याचं, ते तुम्हाला दाखवते. सो त्याच्या पुढे एक अजून एक आहे, ते दाखवते. इथे इतकी सुंदर विहीर आहे ना छोटीशी, चला बघूयात आपण. बघू.
विहीर नाही, मला वाटतं इथं जातात ना.
हां.
हो ना, विहीर आहे.
नाही हो मॅडम, विहीर असेल खाली, भरपूर खोल असेल पाणी स्टोरेजसाठी. हे बघा, नाही सांगू शकत किती खोल आहे, पण छान विहीर आहे. त्यांनी बघा ना, बरोबर निळाच कलर दिलाय त्याला सुद्धा, हा ना? हे बघा, हा रणगाडा फार वेगळा वाटतोय, हा ना?
एक फोटो काढते मी.
या रणगाड्याचं नाव काय आहे? लाईट ॲम्फिबिओस टँक.
लाईट MBS.
टाईपरायटर.
अँटिक आहे बघ, जुनं पुराणं.
फोटोग्राफी काहीतरी असेल. आणि हे सगळं
फोटो काढ.
हे काय आहे? कॉम्प्युटर आहे आणि कीबोर्ड आहे. हे टाईपरायटर, ते टाईपरायटर आहे.
हे त्यांचं सगळं हँडलिंग, प्रोग्रॅमिंग, सगळं
अच्छा, हां, हे हँडलिंग, प्रोग्रामिंग.
भारी आहे बघायला इथं.
हो ना,
प्रोग्रॅमिंग.
फोटो काढ.
आणलं पाहिजे
मोशीतलं बघितलंय त्यांनी, मोशीचं.
त्यांना माहिती होईल.
हे बघ, हे टाकतं ना, मला पण नव्हतं माहित.
नाही नाही, माहित नव्हतं.
हो, हे आहे ना, ही नळी आहे ना, ह्याच्या
नाही, मिलिटरी एरिया आहे माहित आहे, पण एवढं आहे माहित.
हां,
हो ना, जवळ आहे आणि नगरहून
चौपट लांब ते लॉन्चर म्हणजे 2000
जवळ आहे, जवळ आहे.
पण माहिती आहे की नाही
किलोमीटर असे लॉन्चर ते
माहित नाही सर, पण आले नसतील
माहित नाही नसणार.
जोरात
नसतील सर.
हे चला.
फेकताना 1 किलोमीटर, 2
नाही टाकले मी
2
किलोमीटर
त्यासाठी लेट गेली मला.
किलोमीटरच्या अंतर, ते जास्ती
असं असं.
नाही, ते ठीक आहे मीटिंगचं, पण आता हे आपण पर्सनल फिरतोय, नको परत नको म्हणायला नाही का ना परत.
लांबपर्यंत.
पण ते नाही नाही, यांनी चांगला एन्जॉय केला.
तिथे मला वाटते ना, सुट्टीच्या दिवसात गर्दी असणार पोरांची ते.
सुट्टीच्या दिवशी गर्दी असेल.
हो, आणि ट्रिप वगैरे असेल.
फॅमिली येत असणार.
इथून जायचं वरून,
ग्रुपवर टाकलं तर काही
हो,
वरून जायचंय.
खाली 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 चला, खाली चला ना, इकडे कशाला, इकडून चला.
नाही, इथून चला मॅडम.
काही म्हणणार नाही. ग्रुपवर टाकलं तरी म्हणतील नाही नाही, खूप एन्जॉय केला का.
नको बाबा, तुम्हाला टाकायचं तुम्ही टाका.
जाऊ दे, 50 रुपये आपण देशाला दिले ना,
माझं नाव सांगा.
अहो, पण भरपूर बघितलं.
मग लय एवढं खुश.
त्या बीचवर काय नाही, नुसतं 50 रुपये आमचे गेले.
उड्या मारायच्या आणि आपलं तंगडं तोडून घेऊन यायचं.
उड्या पण नाही मारले, फक्त फोटो काढले एक दोन.
का हो, उड्या मारायचं नाही, आपणच पडलो तर दुखतं म्हणून यायचं.
ओल्ड गोव्याला आलो, गेलो कुठं आपण?
तरी खूप फिरलो आपण, माहिती आहे काय?
हो, गोव्याला पण,
भरपूर फिरलो.
दुसऱ्या दिवशी बरेच मंदिर वगैरे बरेच फिरलो.
गोव्याला मग.
मंगेशीला गेलता ना?
आणि ती डेड बॉडी बघायला गावली आपल्याला,
मंगेशीला गेलेला?
हो,
माहिती आहे काय?
हो, मंगेशीला गेलेला का?
ती 10 वर्षात एकदा डेड बॉडी बाहेर काढतात.
मंगेशीला गेलेलो, तिथंच जेवलो आम्ही,
400-500 वर्षाची डेड बॉडी.
कवळा मंगेशी, कवळा मंगेशी.
डेड बॉडी जवळ.
तिथंच जेवलो आम्ही. हा, ती काचेच्या ह्याच्यात होती
हो, ते हे जे
ते ह्या
पेटीत,
हो का?
वर्षी ओपन होती ना, 24.
बघितली ना आम्ही.
हो, 10 दिवस ओपन होता ना, आम्ही तिथं होतो त्या टायमात.
बरोबर, त्यांचा पोप आहे तो.
कोणाची होती डेड बॉडी ती?
ते आपले नाही काय, नाही नाही
हो का?
सैन्यातला तो होता मेन, आणि मग त्याला आता हे देव हे बघा तिथं हे.
नाही नाही, हे फ्रान्सेस्को काय नाही काय, ह्यांचे बघा, कॉन्व्हेंट शाळांचे नाव आहे की शाळेला काय तर त्यांची आहे ती.
हा हा हा
सेंट
हो का?
हा,
म्हणजे त्यांचा जो पोप, हे धर्मगुरू ना,
हा,
धर्मगुरू ना, त्यांची आहे ती.
त्याच आहे.
500 वर्ष आधीची आहे ती.
उसको मम्मी बोलते हैं,
400 काहीतरी होत,
हो,
मम्मी
400 काहीतरी.
मम्मी, हा मम्मी म्हणतात ते इजिप्तमध्ये.
तरी त्याचे ना अजून कातडी वगैरे आहे तशी आहे बऱ्यापैकी.
मम्मी बोलते ना.
इथं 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 कवटी दिसत होते.
तिथं कवटी बशी दिसायला लागली आता.
आम्ही नाही बाई पाया.
आणि एकदम
एवढी लहान आहेत ना.
ह्यांचा फोटो घ्या, ह्यांचा
हा,
नाही, एक फोटो घे मला ह्यांच्या सोबत एक काढायचं आणि
पण घ्या.
उभं राहा.
थांब, 26 जानेवारीला.
त्यांच्यासोबत सगळे
ट्रिप उभं राहा मॅडम.
उभं राहा, उभं राहा.
थांबा थांबा.
सगळेच उभा ना आता.
काढला. उभा राहा, उभा राहा. तुम्ही पण उभा राहा दोघं जण. हा, उभा राहा तुम्ही इकडे, एक जण उभा राहा. ओ गवस सर.
सर इकडे
बरं ठीक आहे, असू दे. हां
हो, एक पांढरा इकडे, तुम्ही तिकडे जाऊ,
ओके ओके,
उठून नाही दिसणार. हा, इथं दाबू ना. गवत सर सरका, गवत सर सरका, सरका की तुम्ही तरळकर सर सरका.
इकडे बघा पुढे. बाहेर आले त्यामुळे घ्या म्हटलं.
हा, ए बघांनो, चला या माझ्या कॅमेऱ्यामध्ये. कुठे होतं मगाशी? आ, किती छान आहे तुमची मान, उंचच्या उंच. हे कबूतर तर, हे कुठले पक्षी आहे तो? काय नाव आहे या पक्ष्यांचं?
बघू ना किती सुंदर आहेत, कलरफुल आहे ना.
हो सर, हो सर.
सो फ्रेंड्स, आम्ही खूप मस्त आता टॅंक म्युझियममध्ये रणगाडे वगैरे वेगळे वेगळे जे आहेत सो ते बघितले आणि आता आम्ही निघत आहोत पुढच्या प्रवासासाठी. आता आम्ही पुढे बघणार आहे देवगड म्हणून एक आहे. सो त्या ठिकाणी दत्त महाराजांचं खूप सुंदर असं मंदिर आहे. सो आम्ही त्या महाराजांचं खूप छान असं दर्शन घेण्यासाठी जात आहोत. सो let's go, मस्तपैकी आपण जाऊया, दर्शन घेऊयात. मस्त आहे इथे अहमदनगरमध्ये लोकेशन्स बघण्यासारखे, फिरण्यासारखे. <clears throat> छान, खूप छान वाटलं. सो आता आम्ही जात आहोत, मस्त वाटलं. चला, इथून माहीत नाही आहे देवगड किती किलोमीटर आहे, बघू आता मॅपवरती टाकते म्हणजे समजेल मला. त्यानंतर आम्ही जाणार आहे शिखर शिंगणा नाही सॉरी शनी शिंगणापूरला, तिथे शनी महाराजांचं दर्शन घेण्यासाठी असा आमचा प्लॅन आहे. सो पहिल्यांदा जाणार आहे इथून देवगडला. चला.
चला हो. दादा, प्रमोद दादा,
फोन आलेला आता आमचे कुठे दिसत नाही आहेत.
प्रमोद दादा, चलिए, सबसे सिनियर, मग हे, मग मी, मग जगदाळे, मग तू.
तीन पडचाल हळू. एक दोन चाडे माडे तीन. ग्रेट. ए हे वा, ए विनर.